नमस्कार, मी काळे दिगंबर सटवाजी, राहणार निरवाडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
ओके, तुम्ही डाळिंबाची शेती बघितली असेल ना यापूर्वी?
हो, बघितलं.
तुम्ही स्वतः शेतकरी आहात?
हा.
ओके, आता हे माझं डाळिंबाचं झाड तुम्ही बघताय.
हा.
ही क्वालिटी बघा आता ह्याची.
हो.
ह्याच्यावर मी ही कम्प्लिटली नैसर्गिक डाळिंब आहे.
हो.
तुम्ही अशा प्रकारचं डाळिंब पाहिलेलं आहे का?
नाही, आमच्या गावाकडे लावलेले पण आम्ही पाहिले नाही इतके हे.
ओके, आता आमच्याकडे आत्ता इथे डाळिंब काढलेली आहेत, पण आता इथे हे बघा, काही सेटिंग झालेले नवीन, हे असे डाळिंब आहे. आमच्याकडे 350-400 ग्रॅमपर्यंत डाळिंब जाऊ शकतंय. आणि पटेल साहेब तुम्ही?
आणि मी पटेल साजेद, राहणार अंबाजोगाई, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. मी कृषी विज्ञान केंद्राचं माती परीक्षणचं काम करतो. आणि मी खरंच पाहिलं आहे इथं येऊन की बाबा डाळिंब बगर फवारणीत येतच नाही. आम्हाला खोटंच वाटलं ते, पण ह्या फळाची जर चकाकी आपण पाहिली तर हे फळाची चकाकी येऊन असं वाटतं की ह्याला खूप फवारण्या झाल्या असतील, पण इथं आल्यानंतर असं वाटलं की काहीच नाही इथं थोडंफार बी, कारण एकदम खास झालेलं आहे कार्यक्रम. त्यांचं कुणीतरी मोडलेलं आहे ते.
हो.
मोडलेलं आहे ते आम्ही येण्यापूर्वीच.
हो.
जसं ते आम्ही फळं बघण्यासाठीच खास आलो होतो.
खाली तण आहे, कचरा आहे.
हा, खाली आच्छादन आहे त्याचं, पाणी पण कमी लागतं त्याला.
हो.
आणि ह्याची जर क्वालिटी जर पाहिली, फुटवा पाहिला तर आपल्याकडे जास्तीत जास्त महागाचे खतं टाकून सुद्धा एवढं चांगलं फुटवा येत नाही.
ओके.
हां.